श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एकोट एकोट जय मल्हार, सदानंदाचा एकोट. श्री कुलदैवत खंडेराव महाराज की जय. तर आज आपण पाहणार आहोत मल्हारी सप्तशती पारायण कसं करावं, नियम काय आहेत आणि कधीपासून सुरू करावं. तर आता लवकरच आपल्याला सर्वांना माहिती आहे, आता लवकरच कुलदैवत म्हणजे आपल्या खंडोबा देवाची शररात्र उत्सव सुरू होणार आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस म्हणजे 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत आपल्याला पारायण करायचं आहे मल्हारी सप्तशतीचं. तर चंपाषष्ठीपर्यंत करायचं आहे. तर ते कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, ते आज आपण पाहूयात. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपलेही, म्हणून आपल्या घरात खंडोबा देवाची सेवा झाली पाहिजे. तर मणी आणि मल्ल हे दोन राक्षस होते. म्हणजे ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिलं होतं की तुम्ही कोणाचाही वध करू शकत नाही. आणि म्हणजे ते खूप प्रचंड पराक्रमी होते, सज्जन लोकांना त्रास द्यायचे. म्हणून आपल्या भगवान शंकरांनीच म्हणजे महादेवांनी खंडोबाचे रूप धारण केले आणि युद्ध सुरू झालं मणिचर पर्वतावरती. तर मणी शरण आला आणि मल्ल ठार झाला. म्हणून आपल्या महादेवांनी खंडोबाचे रूप धारण केले आणि आपल्या प्रजेला त्यांच्यापासून सुटका करून दिली आणि मुक्ती मिळवली. म्हणून आपल्या महादेवांनी खंडोबाचे रूप धारण केले. तर आपण चंपाषष्ठीपर्यंत ह्यांची पारायणं करू शकतो. तर पारायण ग्रंथाचं आपले लग्न जमत नसेल, घरात मुलं बाळं होत नसेल, कामात नोकरीत अडचणी असेल किंवा कोणाला काम लागत नसेल, कोणाचं ठरलेलं लग्न मोडत असेल, अशी काही आपल्याला समस्या असेल तर आपण कुलदेवताची सेवा ही वर्षातून एकदा केलीच पाहिजे. आपल्याकडनं काहीतरी चुकत असेल म्हणून हे असं घडत असेल, कारण आपल्या आईची जशी आपण सेवा करतो नवरात्रीत आई भगवतीची, तसं आपल्याला ह्या शिवरात्री नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदैवताची सेवा करायची असते. तर थोडक्यात काय, तुम्ही मल्हार सप्तशतीचं पारायण म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. 1 करा, 2 करा, 3 करा, 5 करा, 6 करा, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही पारायणं करा. आणि वर्षातून एकदा आपल्या कुलदेवाची सेवा आपल्या घरात होणं गरजेचं आहे, कारण आपल्या खूप अडचणी असतात, त्या मार्गी लागत नाही, ते त्या सेवेने लागतात. कारण आपल्या वडिलांची सेवा ही आपल्याला करायचीच असते. अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी आपल्या घरात तही भरावी. दर रविवारी आपल्या घरात मल्हारी सप्तशतीचा एक पाठ घ्यावा. शक्यतो करून पुरुषांनी आपल्या खंडोबा देवाची सेवा करावी, महिलांपेक्षा पुरुषांनी केलेली अतिउत्तम आहे. आणि रविवार आपला हा खंडोबाचा वार असल्यामुळं आपण रविवारी उपवास करावा मुख्य व्यक्तीने घरातल्या. म्हणजे अशा सेवा जर आपल्या घरात घडत असेल तर का आपले प्रश्न सुटणार नाही. आणि अशा सेवा केल्या तर आपल्या कुलदैवताचाच म्हणजे आपल्या खंडोबा देवाचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहतो आणि आपल्याला काय कशाचीही कमी पडत नाही. कारण आपल्या वडिलांचा हात आपल्या डोक्यावर असल्यावर आपल्याला काही कमी पडणार आहे, कधीच कोणतीच गोष्ट कमी पडत नाही. आणि हा पाठ आहे, हा ग्रंथ आपण मुलांनी, महिलांनी कोणीही वाचू शकता. आपण आपल्या घरात संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. आणि ही पारायण आपल्याला कसं करायचं आहे 21 तारखेपासून 26 तारखेपर्यंत, तुम्ही 1, 2, 3, 4, 5, 6 अशी कितीही पारायणं तुम्ही करू शकता आणि ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी 12:30, 12 ते 12:30 ह्या काळातही तुम्ही ह्या सेवा करू शकता मल्हार सप्तशतीची. आणि आपल्याकडे घट बसतात, कोणाकडे घट बसतात तर आमच्याकडे नाही बसत तर आम्ही ती काय प्रथा पाडत नाही, कारण आपले मोठेच माणसांचं ऐकलंच पाहिजे घरातल्या. त्याच्यामुळे जे आपल्याकडे घडतं आहे तेच आपण करा. ज्याच्याकडे घट बसतात त्यांनी बसवा, ज्याच्याकडे नाही बसत त्यांनी नका बसू. असं उगाच आपण घरातल्यांच्या विरोधात जाऊन कोणती गोष्ट करणं योग्य नाही म्हणून. तर ह्याचे नियम काय आहेत पारायणाचे? तर 6 दिवस ब्रह्मचर्य पाळायचंच आहे घरात आपल्याला आणि 6 दिवस आपल्याला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचं आहे. कारण परान्न ग्रहण नाही करायचं. तुम्ही लग्नकार्य असेल कुठेही तुम्हाला गेला तरी पण या 6 दिवसात परान्न वर्ज्य नाही करायचं. आणि घरातील सर्व लोकांना सांगायचं की मांसाहार पण 6 दिवस वर्ज्य ठेवा, कारण आपल्या वडिलांची सेवा आपण करतोय ती मनापासून करा आणि श्रद्धेने करा. श्रद्धेने आणि मनापासून जर ही सेवा केली ना तर सदैव आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलदेवताचा आशीर्वाद राहतो आणि आपले सर्व प्रश्न मार्गी लागतात, सर्व अडचणी सुटतात. म्हणून वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवताची सेवा करावी. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सेवा स्वामी महाराजांच्या आणि खंडेराव महाराजांच्या रुजू करते. ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.